अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी निमित्त गुरुचरित्र पारायण 30 एप्रिल ते 6 मे या काळामध्ये गुरुचरित्र पारायणाचे जे नियम आहे, साधे आणि सोपे नियम मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. मनामधली आपली भीती दूर करा आणि आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण अवश्य करायला पाहिजे. मनामध्ये भीती खूप असते. महिला पण गुरुचरित्र वाचू शकता, पुरुष पण गुरुचरित्र वाचू शकता. मग गुरुचरित्र पारायण कसं करायचं, कसं वाचायचं, नियमावली काय आहे, त्याचे जेवणाचे नियम काय आहे, त्याच्याबद्दल पण पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप वेळा आपण गुरुचरित्र वाचतो पण छोटे छोटे नियम आहेत त्याच्याकडे लक्ष देत नाही. कारण गुरुचरित्र पारायण खूप जण वाचता पण तसं खूप जण म्हणता आम्हाला तसं फळच भेटत नाही. तर गुरुचरित्र जेव्हा आपल्याला सुरू करायचं आहे, आदल्या दिवशी 3 गाय असेल, 4 गाय असेल, 2 श्वान असेल, कुत्रे असेल, त्यांना तुम्ही पोळी चपाती काय असेल ते द्यायचं. जेव्हा पण तुम्हाला गुरुचरित्र वाचायचं त्याच्या अगोदर गाय असेल, श्वान म्हणजे कुत्रा, यांना जे पोळी असेल ते द्यायची. पोळी तर खूप जण म्हणणार आमच्याकडे गाय भेटत नाही, कुत्रे भेटत नाही, ठीक आहे, त्यांच्या नावाने तुम्ही काढून ठेवा. हा सगळ्यात पहिले करायचं. सगळ्यात दुसरी गोष्ट म्हणजे जी पोथी तुम्ही वाचणार आहात त्या पोथीचं पहिले पूजन करायचं. पोथीचं पूजन करायचं. जिथं आपल्याला गुरुचरित्र वाचायचं आहे त्या ठिकाणी ती जागा 7 दिवस बदलायची नाही, ती जागा उचलायची नाही. खूप जण काय करतात, पोथी उचलून ठेवता, तसं करू नका. एकच जागा ठेवा, एकाच जागी एकाच वेळी एकाच ठिकाणी गुरुचरित्र वाचायचं आहे. गुरुचरित्र जेव्हा पोथी आपण वाचतो, पोथीचं पूजन करतो, गुरुचरित्र कधी वाचायचं? आपण जेव्हा गुरुचरित्र आहे ते सकाळच्या वेळेस वाचू शकता. खूप जण आता मला जॉब आहे, जॉब असल्या कारणाने मी सामूहिक मध्ये नाही बसू शकत, पण मी घरी बसून सकाळी 5 वाजता पारायण करतो. कारण की महाराजांची सेवा पहिले पण खूप जण, जर आपण जर लक्षात घेतलं, पहिले खूप जण सकाळी वाचायचे 4 वाजता, 5 वाजता, कारण की सकाळच्या वेळेस खूप छान असतं, मन प्रसन्न असतं, म्हणून सकाळच्या वेळेस गुरुचरित्र वाचा. ज्यांना जॉबमुळे शक्य नसेल त्यांनी सकाळी तरी अवश्य गुरुचरित्र वाचा. जेव्हा पूजा मांडणीमध्ये जेव्हा मांडणी करायची आहे, महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवा, महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती ठेवा. एक नारळ ठेवायचं महाराजांना, नारळ ठेवा, खाली तांदूळ गहू असेल ते पण ठेवू शकता. महाराजांची मूर्ती ठेवा. महाराजांच्या मूर्तीला रोज अभिषेक नाही करायचा, फक्त फुलं आहे ते व्हायचे आहे.
जेव्हा आपण गुरुचरित्र वाचणार आहोत त्याच्या अगोदर आपण संकल्प करायचा. संकल्पामध्ये काय घ्यायचं, हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षदा फुल, तुमचं नाव, गोत्र, तिथी, वार, नक्षत्र आणि तुमची इच्छा, मनोकामना ती म्हणायची आणि पाणी सोडून द्यायचं. गुरुचरित्र जेव्हा आपण वाचतो, गुरुचरित्र हा असा परम पावन ग्रंथ आहे, अनुभूती देणारा ग्रंथ आहे. वाचायच्या अगोदर आपण एक माळ महाराजांची घ्यायची, गायत्री मंत्राचा जप करायचा रोज. गुरुचरित्र वाचायच्या अगोदर एक माळ गायत्री मंत्र, परत महाराजांचा एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, आणि ते झाल्यानंतर गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष, हे सगळं झाल्यानंतर अध्याय वाचायला सुरुवात करायची. महिला माता भगिनी हे जे आहे ते दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र आहे ते वाचू शकता. त्यांनी मोठं गुरुचरित्र वाचायचं नाही, ते दिंडोरीपर्यंत वाचू शकता. गुरुचरित्र वाचन करताना एक महाराजांना एक आसन ठेवायचं बाजूला, आपण जिथं बसणार त्याच्या बाजूला एक आसन महाराजांना ठेवायचं. धूप असेल, दिवा असेल, तो अखंड ठेवायचा. सगळ्या गोष्टी ठेवायच्या. आपलं आसन आपलं स्वतःच पाहिजे. गुरुचरित्र वाचन करताना मध्ये मध्ये बोलायचं नाही, मौन धारण करायचं. 7 दिवस मौन धारण करायचं, 7 दिवस ब्रह्मचार्याचं पालन करायचं. ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे काय, तुम्ही गादीवर झोपायचं नाही, गादीवर असेल कशावर झोपायचं नाही. ब्रह्मचार्याचं पालन म्हणजे फक्त सेक्शुअल करायचं का नाही करायचं का असं नाही. तुमचे डोळे, तुमचे विचार, वाईट गोष्टी बघायच्या नाही, वाईट गोष्टीचा विचार करायचा नाही, मनामध्ये पण आणायचं नाही. या गोष्टी करायच्या. 7 दिवसामध्ये परान्न खायचं नाही. आपली आई, आपली बहीण, आपली वहिनी यांच्या हाताने खायचं, किंवा आपली मिसेस असेल त्यांच्या हाताने, बाकी कोणाच्या हाताने खायचं नाही 7 दिवस. 7 दिवसामध्ये तुम्ही खूप जण म्हणता मग आरती करायची, 7 दिवसामध्ये सकाळी आरती करा. 7 दिवसामध्ये तुम्ही काय जेवण करू शकता? खूप जणांचं एक धान्य खायचं असं खूप जणांनी सांगितलं. एक धान्य म्हणजे काय, तुम्ही सगळ्यात पहिले महाराजांची रोज 2 टाइम आरती करायची आहे. आरतीमध्ये नैवेद्य काय दाखवायचा, तर तुम्ही वरण भात भाजी पोळी, कांदा लसूण विरहित भाजी करायची, कांदा लसूण नसले पाहिजे. आता खूप जण कांदा लसूण मसाला वापरता बा, घरामध्ये विचार करा, 7 दिवस कांदा लसूण मसाला कोणत्याही कंपनीचा मसाला वापरू नका. प्रत्येकामध्ये कांदा लसूण असतच, कांदा लसूण अद्रक ह्या गोष्टी नाही खायच्या. ह्या का बरं नाही खायच्या, कारण कांदा लसूण आपली जी काम, जी भावना असते, सेक्शुअल जी भावना असते ती नाही पाहिजे आपल्याला. या 7 दिवसामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे.
ह्या 7 दिवसामध्ये आपण काय खाऊ शकतो? तुम्ही भात आहे तो भात थोडा कमी खायचा किंवा खायला नाही तरी चालेल, भात थोडा कमी खा. परत तुम्ही पोळी असेल, चपाती असेल, ते महाराजांना नैवेद्य दाखवायचा, दुपारी नैवेद्य दाखवा, 10:30 वाजता नैवेद्य दाखवा, तो प्रसाद तुम्ही खाऊ शकता. आणि जर काही काही वेळेस मागच्या वेळेस पण खूप जणांचं चालू होतं, तर दुधासोबत दशमी असते. दुधाची जी दशमी असते म्हणजे जेव्हा पोळी चपाती जेव्हा तुम्ही करता त्यात पाणी न टाकता दूध टाकायचं, त्याची दशमी असते, ती दशमी तुम्ही खाऊ शकता. भाजी सगळ्या खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. एक धान्यामध्ये एकच पोळीच खायची असं काही नाहीये, तुम्ही सगळं खाऊ शकता, खाण्याचा प्रॉब्लेम नाहीये. आपलं वाचण्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे आपण. खूप जणांचे मला कॉल मेसेज असतात, दादा काय खायचं? तुम्ही वाचन कसं करता ते महत्वाचं आहे ना. वाचन करताना तुम्ही मन लावून वाचन करायचं, नुसते बोट फिरवायचे नाही. वाचन करताना नुसते डोळे फिरवायचे नाही, नुसते नुसते बोट फिरवायचे नाही. वाचन हे मोठ्याने करायचं. जेव्हा गुरुचरित्र वाचन करणार तेव्हा खडी साखर ठेवायची, ती खडी साखर थोडी थोडी खायची. त्या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र वाचन करू शकता. गुरुचरित्र वाचताना मन लावून गुरुचरित्र वाचायचं. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. 7 दिवसामध्ये अखंड नामस्मरण करायचं. 7 दिवसामध्ये मौन व्रत धारण करायचं. 7 दिवसामध्ये बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही, कुठेही खायचं नाही, कोणाचं पाणी पण नाही प्यायचं, आपापलं स्वतःची बॉटल घेऊन जायचं. आणि गुरुचरित्र सगळ्यांनी वाचा. गुरुचरित्र वाचल्याने तुमचे काम, क्रोध, मद, मत्सर, मोह सगळ्या गोष्टीला एक वेगळी चालना भेटते. आणि गुरुचरित्र तुम्ही कितीही वेळेस वाचलं तर तुम्हाला त्यातून नवीन गोष्ट शिकायला भेटते. कधी पण लक्षात ठेवा, नवीन गोष्ट तुम्हाला शिकायला भेटते. गुरुचरित्रामधून नवीन गोष्ट आहे, नवीन नवीन गोष्ट शिकायला भेटते. म्हणून गुरुचरित्र कितीही वेळा वाचलं ते कमी आहे. फक्त वाचून नाही, ते अंमलात आणायला पाहिजे. ते केल्यानंतर गुरुचरित्र जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपलं मन लावून गुरुचरित्र वाचायला पाहिजे. तुम्ही घरी करा, केंद्रामध्ये करा, मठामध्ये करा, कुठेही करा, मन लावून गुरुचरित्र वाचन करा. किंवा एक जण माईकवर गुरुचरित्र बोलत असतो आणि आपण नुसतं बोट फिरवत होतो, तसं करायचं नाही. मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. आपल्या आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे पाणी जवळ ठेवा, पाणी पिऊ शकता. गुरुचरित्र वाचताना मध्ये मध्ये पाणी पिऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. गुरुचरित्र वाचन करताना कोणते कपडे घालायचे किंवा सवळं कसं घालायचं याच्याबद्दल बोलूया. गुरुचरित्र जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा पुरुष सेवेकरी असेल त्यांनी सवळं घालायचं आहे. सवळं म्हणजे काय? अंडरपॅन्ट बनेल नसेल, नसलेली पाहिजे, फक्त सवळं असेल, धोतर असेल ते घालू शकता.
खूप जण म्हणणार दादा मग आम्ही जीन्स पॅन्टवर वाचतो. गुरुचरित्र वाचू नका, तुम्ही नाही वाचलं तरी काही फरक पडत नाही, नका वाचू. कारण की तुम्हाला जर नियमच जर फॉलो करता येत नसेल काही आवश्यकता नाहीये. कारण गुरुचरित्र हे खूप परम पावन ग्रंथ आहे, खूप पाचवा वेद आहे. मग तसं नियमाप्रमाणेच वाचायला पाहिजे ना. तुम्ही दिंडोरी प्रणीतची पोथी वाचा का तुम्ही कोणतीही पोथी वाचा, मोठं गुरुचरित्र वाचा. पुरुषांनी तर मोठं गुरुचरित्र वाचायला पाहिजे. ते वाचायला म्हणजे नॉर्मल जरी दिंडोरी प्रणीतचं गुरुचरित्र वाचायला आपण जर बघितलं तर एक दीड तासामध्ये होऊन जातं, दीड तासामध्ये होऊन जातं. पण तुम्ही जेव्हा मोठं गुरुचरित्र वाचता, मला स्वतःला एक 3 घंटे लागत असतात मोठं गुरुचरित्र, एका दिवसाला 3 घंटे, तेवढी कॅपॅसिटी पाहिजे आपली बसायची. म्हणून त्याच्यामुळे ते सवळं आहे, सवळं त्याच्यामुळे असतं की आपल्याला जास्त वेळेस जेव्हा मोठं गुरुचरित्र वाचतो तर मला बसायला 3 घंटे लागतात. मग 3 घंटे बसण्याची कॅपॅसिटी पाहिजे, त्याच्यासाठी सवळं आहे ते घालायला पाहिजे. म्हणून तुम्ही जर नियमाप्रमाणे जर वाचलं तसं फळ भेटतं. म्हणून सवळं घाला. मी खूप ठिकाणी बघतो ते पारायण करायला बसता, बळजबरी बसता, कसे बसता काय माहिती, पण ते बनेल असेल, टी शर्ट असेल, शर्ट असेल, वरतून शर्ट घालता आणि खालून सवळं घालता. असं चुकीचं करू नका. गुरुचरित्र वाचताना मनापासून गुरुचरित्र वाचा. महिला सेवेकरांनी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार हातामध्ये बांगड्या असेल, साडी पूर्ण डोक्यावर पदर, पूर्ण आपल्या हिंदू संस्कृतीनुसार करायचं. महिलांनी गुरुचरित्र वाचू शकता, पण कोणतं वाचायचं? दिंडोरी प्रणीतचं गुरुचरित्र वाचा. त्याच्यामध्ये जे अध्याय आहे ते थोडं कमी आहे, जे ओवी आहे त्या कमी आहे, म्हणून ते वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप सेवेकरी कित्येक काळापासून वाचताय, काही होत नाही. आणि गुरुचरित्र वाचल्याने महिलांना काही होत नाही. पण मोठं गुरुचरित्र वाचायचं नाही, जे नियम आहे ते नियम आहे. त्याच्याबरोबर गुरुचरित्र जेव्हा तुम्ही 7 दिवस वाचणार, 7 दिवसामध्ये काळे कपडे घालू नका. 7 दिवसामध्ये मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. 7 दिवसामध्ये संध्याकाळच्या वेळेस रात्री तुम्ही विष्णू सहस्रनामचं वाचन करायचं 7 दिवसामध्ये, म्हणजे 30 एप्रिल ते 6 मे पर्यंत संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचन करायचं. कारण की दिवसभरामध्ये आपल्याकडून खूप चुका झालेल्या असतात, दिवसभरामधून आपल्याकडून खूप चुका झालेल्या असतात. त्या चुका दुरुस्त करण्यासाठी किंवा चुका कमी होण्यासाठी तुम्ही विष्णू सहस्रनाम वाचू शकता, विष्णू सहस्रनाम वाचू शकता. त्याच्याबरोबर जेव्हा गुरुचरित्र जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा जर वाचन करताना तांब्यामध्ये पाणी घेतलं, त्याच्यावर हात ठेवला आणि गुरुचरित्र वाचलं, जितक्या वेळ जमेल तितक्या वेळ हात ठेवायचा, हात काढायचा, हात ठेवायचा. ते गुरुचरित्राचं अभिमंत्रित पाणी तुम्ही घरामध्ये सगळ्यांना पिण्यासाठी देऊ शकता. आणि गुरुचरित्रामध्ये एवढी ताकद आहे, खूप ताकद आहे. तुमची वाचा सिद्धी, वाचा चांगली होते. आणि गुरुचरित्र समजून घ्या. जेव्हा मी गुरुचरित्र वाचत असतो तेव्हा त्याच्यातल्या भावना काय आहे खूप जणांना समजतच नाही. जी कथा आपण वाचतो त्या कथेमध्ये आपण इन्व्हॉल्व व्हायचं, म्हणजे त्या कथेमध्ये आपण जायचं की तेव्हा महाराज कसे असेल, महाराजांनी कसं केलं, 60व्या वर्षी त्या त्या ताईला संतान प्राप्ती झाली, गुरूंची सेवा कशी केली, पूर्ण शेत कापून टाकलं. ह्या गोष्टी आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जायचं, आपलं मन त्याच्यामध्ये न्यायचं आणि 7 दिवसामध्ये नामस्मरण जास्त करायचं. तुम्ही जेवढं जास्त नामस्मरण करणार तेवढं फळ तुम्हाला भेटेल. फक्त खाण्यापिण्याच्या जास्त गोष्टीकडे जायचं नाही. आपण नॉर्मल जसं जेवण करतो तसं जेवण करा. फक्त कांदा, लसूण, अद्रक ह्या गोष्टी खाण्यामध्ये खाऊ नका. पाणी जास्त प्यायचं. गुरुचरित्र वाचन करताना पण तुम्ही पाणी पिऊ शकता, खडी साखर ठेवू शकता. 2 टाइम नैवेद्य दाखवायचा, सकाळ संध्याकाळ. तो नैवेद्य सगळ्यांनी घ्यायचा. आता घरामध्ये प्रत्येकाने घरामध्ये जर गुरुचरित्र केलं तर तुमच्या घरातला वास्तुदोष आहे तो पूर्णपणे कमी होईल. म्हणून एकदा तरी घरामध्ये तरी गुरुचरित्र व्हायला पाहिजे. खूप जण बघा, आणि खूप ठिकाणी जर घरामध्ये गुरुचरित्र नाही करून देत असेल, आतापासून तुम्ही कन्व्हिन्स करा की 30 एप्रिल ते 6 मे घरामध्ये गुरुचरित्र नाही करून देत असेल तर तुम्ही मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण करू शकता. फक्त गुरुचरित्र पारायण करताना मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, बोट फिरवायचे नाही, बोट नाही फिरवायची, बोट फिरवायचे नाही. तुम्ही स्पष्ट गुरुचरित्र वाचायचं आणि गडबड नाही करायची, संपवायचं नाही आपल्याला. खूप जण काय करतात, गडबड करतात, सण सण सण. 1-1.5 तासात गुरुचरित्र संपत नसतं. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, 10 ते 21 असे जे अध्याय असतात 7 दिवसाचे, तर 7 दिवसाचे अध्याय 7 दिवसामध्ये पूर्ण संपवायचे आहे. गुरुचरित्र हे 12 ते 12:30 हे दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. म्हणून गुरुचरित्र तुम्ही शक्यतो करून सकाळी 8च्या अगोदरच वाचून घ्या. माझं स्पष्ट मत आहे, 8च्या अगोदर वाचून घ्या. आता मुलांना सुट्ट्या पण आहे, सगळ्या गोष्टी सुट्ट्या आहे, आता काहीच प्रॉब्लेम नाहीये. 8च्या अगोदर गुरुचरित्र वाचून घ्या आणि गुरुचरित्र वाचल्या मग नंतर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. 12 ते 12:30 दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. तुमच्या घरामध्ये दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतील, त्यांना तुम्ही भिक्षा द्यायला पाहिजे. म्हणून तुमच्या मनामध्ये अजून पण गुरुचरित्राबद्दल काही प्रश्न असेल, तुमच्या मनामध्ये गुरुचरित्राबद्दल अजून काही गोष्टी असेल, उद्यापनाचा व्हिडिओ पुढच्या वेळेस करूया आपण. तुमच्या मनामध्ये काही गोष्टी असेल तर मला अवश्य सांगावा, त्याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. 30 एप्रिल ते 6 मे तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करा आणि इतरांना पण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी सांगावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.